नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की ब्लॉग कोणत्या गोष्टीवर आहे. पण आज आहे गुढीपाडवा आणि सगळ्यात अगोदर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता आज सगळं आवरून वगैरे हॉस्पिटलला जायचंय, तर आवरणं चालू आहे, गुढी वगैरे बसवायची. आता वाजलेले साडेसात. आज मी खूप लवकर उठले होते, सहा वाजताच, कारण सगळ्यांनी बघितलं असेल दोन तीन दिवसाचे आमचे व्हिडिओ की पैठणचेच होते. आम्ही पैठणला गेलेलो होतो यात्रेसाठी. पोरींचं किती चार पाच वर्षापासून चाललं होतं की चला आम्हाला या यात्रा बघायची बघायची म्हणून आम्ही त्यांना घेऊन पैठणला गेलो होतो. आणि पैठणवरून रात्री आठ वाजता आलो, म्हणजे चार वाजता बसलो होतो गाडीमध्ये. चार ते आठ आम्हाला एवढा टाइम गेला तिथं. बसमधला प्रवास होता म्हणून, कारण खूप स्लो बस होती, डायरेक्टवाली बस काही मिळाली नाही, त्यामुळं आम्हाला बस चेंज करत करत पैठणवरून इकडं यावं लागलं. परत अचानक काल सकाळी सकाळी संभाजीनगरला जावं लागलं, कारण तिथं माझी मैत्रीण आहे, सगळ्यांना माहिती आहे, तिची इतकी भयंकर तब्येत खराब झाली होती, तिचं खूप जास्त दुखायला होतं, म्हणून तिला अचानकपणे पैठणवरून तिला भेटायला जावं लागलं. तर आम्ही गाडीवरती गेलो होतो पैठणवरून, आणि गाडीवरती जाऊन परत आम्ही दुपारच्या एकदम एक दीड वाजता तिथून निघलो. म्हणजे खूप ऊन होतं, खूप त्रास झाला. व्हिडिओ वगैरे काही केले नाही, कारण एवढ्या त्रासामध्ये व्हिडिओ काढणं तर शक्य नाही आहे. त्यामुळे ते लोकांसारखे व्हिडिओ येत नाहीत. आम्ही हे झालं, आम्हाला ते झालं, जे आपले रेग्युलरचे असतात ब्लॉग आम्ही तेच टाकतो. देवपूजा करायची आहे मला, कारण ज्या दिवशी इथून गेलो होतो पैठणला त्या दिवशी केलेली, दोन तीन दिवस झालं. तर आज पाडवा आहे, सिद्धी बाहेर रांगोळ्या काढते. हे बघा इथं मुली तर अजून झोपलेल्याच आहेत. ही समृद्धी आत्ताशी कुठली, सिद्धीची चालू आहे बघा रांगोळी. तर सिद्धीची चाललेली इथं रांगोळी बघा. आज पाडवा असल्यामुळे तिने पाडव्याची छान अशी गुढीपाडव्याची रांगोळी काढलेली. कुठे गेली ग ती मांजर?
घरात दरवाजा लागला, बाहेर येता नाही.
इथं आमची तुळस आहे. आणि आता मला इकडे काम पडलेले, भांडे वगैरे घासायचे, कारण रात्री आल्यानंतर स्वयंपाक रात्री आल्यानंतर स्वयंपाक बनवला, खिचडी बनवली फक्त, आणि सगळ्यांनी जेवण वगैरे केले. पण भांडे ते तसेच राहिले होते, कारण एवढा प्रवास करून खूप जास्त थकवा आला होता, त्यामुळं काही जास्त काही काम आवरलं नाही, फक्त येऊन खिचडी वगैरे बनवली आणि डायरेक्ट झोपलो. त्यामुळं आज सकाळी थोडं लवकर उठण्यात आलं आणि सकाळी उठून सगळं वरचं घर वगैरे आवरले, वरच्या पायऱ्या वगैरे सगळ्या झाडून वगैरे आणल्यात. आज सण असल्यामुळं झाडून पुसून करायचे, अजून पुसायचं राहिलेले.
तर पटपट काम आवरून वगैरे हॉस्पिटलला जावं लागेल, कारण त्याला कालच ॲडमिट केले. मला काही काल जाणं नाही झालं, कारण काल आम्ही एवढ्या लेट आलो तिकडून आणि आल्यानंतर इतका थकवा आलता, स्वयंपाक करायचा राहिला होता, म्हणून हॉस्पिटलला काही जाणं झालं नाही. तर आता बघू त्याच्या रिपोर्टमध्ये काय काय सांगितले काय काय नाही. तर आज सण आहे, पण आता ऑपरेशनची मला इतकी भयंकर भीती वाटत होती आजपर्यंत, पण आता काय माहिती त्याला आता किती भीती वाटते, तो पण घाबरतच होता जरा. बघते आता हॉस्पिटलमध्ये थोड्या वेळाने जाऊन की काय चा काय चालू आहे काय नाही, कारण आज दुपारी बारा एक वाजता त्याचं ऑपरेशन चालू होणार आहे. तर ऑपरेशन साडेचार तासाचं आहे, चार साडेचार तासाचं. तर एवढा वेळ मला तर एवढं टेन्शन आले, बापरे कसं होईल काय माहिती आता. पण बघू आता जाते हॉस्पिटलमध्ये, त्याला धीर द्यायला पाहिजेत. मम्मी आहे, माझा भाऊ आहे, पप्पा वगैरे सगळे आहेत, तर त्याला धीर द्यायला तरी कमीत कमी सगळ्यांनी मिळून जावं लागेल. तर मम्मी ते तर तिथंच आहेत हॉस्पिटलमध्ये, तर मी पण जाणार आहे आणि तिथं गेल्यानंतर नक्की त्याचा व्हिडिओ वगैरे काढणार आहे. त्याची कशी तब्येत आहे कशी नाही तर ती सगळ्यांना कळवणार आहे. कारण स बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही सोशल मीडियावर टाकलं होतं की त्याची तब्येत खराब आहे, त्याचे पायाचे जॉईंट वगैरे खराब आहे, तर ते तुम्ही काही टाकले का, चेंज केले का, त्याचं काय काय ऑपरेशनचं ठरवलं का, झालं का. त्यामुळं मी सगळ्यांना म्हणलं होतं की मी त्याच्या तब्येतीची सगळ्यांना नेहमी खबर देत राहणार आहे. त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मी व्हिडिओ नक्की काढणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि हा व्हिडिओ या व्हिडिओला नक्की लाईक करा.